तर मंडळी, खान्देश व विदर्भ स्पेशल कळण्याची भाकरी आणि ठेचा कसा बनवायचा आणि त्याचं पीठ कसं तयार करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पण तुमच्यासोबत खान्देश विदर्भ स्पेशल डाळ बाटी, वांग्याचं भरीत पुरी ही रेसिपी शेअर केली होती. म्हटलं चला आज आवर्जून कळण्याची भाकरी आणि ठेच्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर दळताना मात्र 1.5 किलो मी ज्वारी घेतलेली तिथं आणि अर्धा किलो उडीद डाळ घेतली, फोतरासह घेतली. उडीद डाळ नसेल तर तुम्ही अख्खी उडीद पण इथं वापरू शकतात आणि त्यामध्येच खडा मीठ पण टाकून तुम्ही दळू शकतात किंवा नाही टाकलं तरी चालतं. प्रत्येक भाकरी बनवताना मीठ टाकूनच भाकरी बनवायची, म्हणून मी तर डायरेक्टली मीठ टाकणार नाही, भाकरी करतानाच मीठ घालणार आहेत. पण आवर्जून मात्र फोतरासह डाळ घाला, म्हणजे सालसह डाळ घाला. 1.5 किलो ज्वारी, अर्धा किलो उडीद डाळ हे पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आणि दळताना मात्र थोडंसं जाडसर दळून आणायचं, म्हणजे ज्वारीच्या पिठापेक्षा थोडंसं जाडसर. आपलं पीठ इथं तयार आहे. जसं ज्वारीचं पीठ असते त्यापेक्षा थोडंसं रवाळ पीठ असते, त्यानंच आपली भाकरी खायला खुसखुशीत आणि चवदार लागते. तर आपलं पीठ थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे. जर बारीक पीठ दळलं तर आपली भाकरी नीट होणार नाही, चिकट भाकरी होईल, म्हणून थोडंसं जाडसर पीठ करून आणायचं आहे. तर कळण्याची भाकरी म्हटले तर आवर्जून हा ठेचा केला जातो, म्हणून मी तर ठेचाच बनवणार आहे. तुम्ही त्यासोबत कळण्याची भाकरीसोबत शेंगदाणे चटणी, तिळाची चटणी, अशी जवसाची चटणी, कुठलीही चटणी खाऊ शकतात. पण आवर्जून कळण्याची भाकर ठेचा हा आवर्जून केला जातो, म्हणून मी कळण्याची भाकरी आणि ठेचाचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं तिखट आणि कमी तिखट दोघी मिरच्या मी एकत्र घेतल्या आहेत आणि तयार मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यात मी थोडेसे शेंगदाणे पण घालणार आहेत. तुम्हाला नसेल घालायचे तर नाही घातले तरी चालता. मिरची आणि शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे, त्यात थोडंसं लसूण पाकळ्या घालायचे आहेत. तुम्ही डायरेक्टली कोथिंबीर टाकून पण इथं तव्यावरच रगडू शकता ठेचा, पण मी तव्यावर न रगडता हा खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घेणार आहेत. हे पूर्ण मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत, नंतरच खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही हा ठेचा मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बारीक करू शकता, पण मिक्सरच्या भांड्याचे वाटलेला ठेचा आणि खलबत्त्यात कुटलेला ठेचा याची टेस्ट वेगळी असते हे तुम्हाला माहिती आहे. त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि खलबत्त्यामध्ये त्याची टेस्ट चांगली लागते, म्हणून मस्त छान असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त बारीक नाही, जास्त जाळ नाही, असा खलबत्त्यामध्ये ठेचा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. असं अशा पद्धतीनं, जसं बारीक नाही जास्त जाड नाही. तर तोच तवा घेतलेला आहे मी, त्याच तव्यात थोडंसं तेल घातलं आहे, जिरं घालून घ्यायचं आहे आणि जो खलबत्ता आपलं सॉरी खलबत्त्यामध्ये जो ठेचा बारीक केला होता तो त्यात घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. त्याने का ते ठेच्याची चव अजून दुप्पटनं वाढते. तुम्ही डायरेक्टली ठेचा न परतता असंही खाऊ शकतात किंवा परतल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते, म्हणून मी जरा ठेचा परतून घेणार आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही कोथिंबीर डायरेक्ट कुटताना पण खलबत्त्यामध्ये घालू शकतात किंवा असेही घालू शकतात. दिसायला पण खूप छान लागते आणि ठेच्याची चवही वाढते. थोडंसं मीठ घालायचं, कारण ठेचा कुटताना थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून ते अगदी थोडंसंच घालायचं आहे, नाहीतर आपला ठेचा खारट होऊ शकतो. खूप छान आणि चविष्ट ठेचा लागतो आपला, मस्त झणझणीत आपला ठेचा इथं तयार झाला आहे. पूर्ण मीठ टाकून थोडंसं मिश्रण परतून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपला ठेचा काढण्याची भाकरीसोबत खायला रेडी झाला आहे.
तर पाहू शकता इथं आपला ठेचा इथं तयार झालेत. आता आपण भाकरी बनवून घेऊयात. तर भाकरी बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोठंच ताट घेतलं आहे, त्यात म्हणजे व्यवस्थित आपल्याला पीठ मळता येईल आणि एका भाकरीचं पीठ घेतलं आहे. ही पीठ आपलं थोडंसं काळपट असते, कारण ज्वारीमध्ये उडीद डाळ टाकलेली असते म्हणजे याचा रंग थोडा काळपट असतो. आणि मी जसं सांगितलं होतं, तुम्ही दळताना पण खडा मीठ टाकू शकता, म्हणजे दळून आणू शकतात, किंवा प्रत्येक भाकरी करताना थोडंसं मीठ घालून करायचं. त्या ठिकाणी मी एका भाकरी आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. मीठ हे मात्र आवर्जूनच घाला, कारण मिठामुळे भाकरी आपली खायला चवदार लागणार नाही. म्हणून तो प्रत्येक भाकरी बनवताना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि ते भाकरीचं पीठ थोडं चिकट असतं, कारण उडीद डाळमुळे जशी आपण नॉर्मल भाकरी करतो सेम तशीच भाकरी आपल्याला बनवून घ्यायची. फक्त आपण ज्वारीची भाकरी बनवतो त्यात फक्त ज्वारी घातलेली असते आणि यामध्ये ज्वारी आणि त्याचसोबत आपले उडीद डाळ घातलेली असते. पण सालसहच आवर्जून वापरा तुम्ही, कारण काळपटच भाकरी आपल्या खायला खूप छान लागते. आणि पिठं मात्र थोडंसं जाडसर दोन आणा, म्हणजे खरपूस आपली कळण्याची भाकरी तर तयार होईल. गावाकडे बरंच डाळ गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि ठेचा बनवतात, एक नंबर जबरदस्त भाकरी आपल्याला लागतात इथं. जो कोणी आजारी असेल तर ज्याच्या तोंडाला चव नसेल तर ह्या भाकरी आणि ठेचा करून बघा, नक्कीच तो चालायला लागणार अशी कळण्याची भाकरी आणि ठेचा आहे. सिंपल रेसिपी आहे आणि सहज कोणीही बनवू शकेल. बऱ्याच जणांना माहीत नाही कळण्याची भाकरी आणि ठेचा, पण आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि पीठ दळून आणलं आहे. तवा आपला तपून झाला आहे, कडकडीत तवा तपून घ्यायचा. जो तवा नॉर्मल तवा असतो तुमचे रोजच्या भाकरी बनवतात तोच तवा तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यावरच आपली भाकरी बनवून घ्यायची आहे. एक साईड आपल्याला पूर्ण जशी भाकरी झाली पाणी लावून घ्यायचं आहे, नंतर पलटी मारून घ्यायची आहे. ही भाकरी खायला खूप छान लागते आणि लहानांना काय मोठ्यांनासुद्धा ही भाकरी आवडते आणि आवर्जून खातात. बरं तर आमच्या इथे संध्याकाळी ही भाकरी गरम गरम भाकरी आणि ठेचा हा बेत केला जातो, खूप छान लागते आणि सिंपल रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल अशी भाकरी आहेत. आणि रेसिपी पण खूप सिंपल आहे, फक्त 2-1.5 किलो ज्वारी आणि अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहेत आणि दळताना थोडीशी जाडसर दळून आणायची आहेत. तिने आपली भाकरी खायला अगदी खरपूस आणि खूप छान भाकरी टेस्ट लागते आपल्या भाकरीला. तर आपली भाकरी पूर्ण इथं तयार झाली आहे. दोघी साईड आपला खरपूस भाजून घ्यायची, जशी नॉर्मल भाकरी करतो तशीच आपण भाकरी तयार करून घ्यायची इथं. तर पाहू शकता मस्त आपली कळण्याची भाकरी आणि ठेचा इथं तयार झाला आहे. तर एकदा का नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी खूप छान लागते आणि सिंपल रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल. ही भाकरी खाताना जेव्हा आपण भाकरीचा पोपळा काढतो आणि त्यावर थोडासा ठेचा आणि तेल घालून घ्यायचं आहे. जेव्हा आपली तेलामध्ये ठेचा घातलेला असतो ती भाकरी तेलात पूर्ण भिजते, जबरदस्त आपली भाकरी लागते. म्हणजे जेवढी आपली भाकरी तेलामध्ये भिजेल तेल टाकल्यानंतर, तुम्ही म्हटलं एवढं तेल, पण हे ठेचा अशीच पद्धतीनं भाकरी घेऊन खातात तिथं. म्हणून मी अशी जशी गावाकडे खातात त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ तुमच्यासोबत दाखवत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा. तोपर्यंत बाय.